नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2025 संबंधित काही महत्त्वाच्या बाबींवरती लक्ष देणार आहोत आणि या ठिकाणी आपण सविस्तर माहिती बघूयात. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पोलीस भरती 2025 संबंधित सर्वांच्या मनामध्ये पहिला प्रश्न म्हणजेच जाहिरात कधी येणार? तर हा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो की पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील वर्षी पावसाळ्यात मैदानी चाचणी झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजी झालेली आहे आणि विद्यार्थ्यांनी शासनाविरोधात रोष व्यक्त केलेला आहे. त्यांनी आंदोलनेसुद्धा केली होती. मागच्या वर्षीला बऱ्याच विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचे मैदानी चाचणी देण्यामध्ये खूप अडचणी आलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा शासनाने मैदानी चाचणी घेतलेली आहे आणि त्यावेळी भरपूर मुलांचे नुकसानच झालेले आहे आणि विद्यार्थ्यांना आणि प्रशासनाला सुद्धा मैदानी चाचणी घेण्यामध्ये अडचणी येत होत्या. त्यामुळे शासनाने 2025मध्ये पाऊस थांबल्यावरच मैदानी चाचणी घेण्याचे ठरवले आहे. मैदानी चाचणी जरी पाऊस संपल्यावर होणार असली तरी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की मैदानी चाचणी जरी पाऊस संपल्यावर होणार आहे तरी त्याआधी अर्ज प्रक्रिया आणि त्याची छाननी इत्यादी बाबी पूर्ण करणार आहे. त्यामुळे तुम्ही जास्त विचार करत बसायचं नाही विद्यार्थी मित्रांनो. आज आत्तापासूनच तुम्ही परीक्षेच्या तयारीला लागायचे आहे आणि मैदानी चाचणीच्या सुद्धा तयारीला तुम्ही लागायचे आहे. तर 15 सप्टेंबर लक्षात ठेवायचं आहे, 15 सप्टेंबर. तर लक्षात ठेवायचं आहे, 15 सप्टेंबरपासून मैदानी चाचणी चालू करण्याची तयारी प्रशासनाने केलेली आहे. त्यासाठी मैदाने तयार करण्यात येत आहे. त्यानंतर CCTV कॅमेऱ्याची सोय करण्यात येत आहे. पोलीस अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणे इत्यादी बाबींवर बैठका होत आहे आणि त्यानुसार सुधारणा केल्या जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पोलीस भरतीची जाहिरात ही लगेच येणारच आहे. तुमच्याकडनं या पावसाळ्यामध्ये पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेणार नाही, परंतु अर्ज प्रक्रिया, अर्ज भरण्याची प्रक्रिया, त्यानंतर तुमचे काही तुमचे प्रमाणपत्र किंवा डॉक्युमेंट्स चेकिंग होणार आहे ते अगोदर करून घेणार आहेत आणि 15 सप्टेंबरपासून तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आतापासूनच तयारीला लागायचे आहे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तो म्हणजेच येणाऱ्या भरतीमध्ये एकूण जागा किती येणार आहे. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? येणाऱ्या भरतीमध्ये एकूण किती जागा असतील?
तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे पोलीस भरती तर निघणार आहे, परंतु येणाऱ्या भरतीमध्ये एकूण किती जागा या ठिकाणी असणार आहे, यावर्षी किती मुलांना त्यांचे स्वप्न पूर्ण होताना दिसणार आहे. तर या ठिकाणी आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो की येणाऱ्या भरतीमध्ये विविध प्रकारच्या 5 पदांसाठी भरती होणार आहे. तर ते 5 पद कोणते कोणते आहे विद्यार्थी मित्रांनो? त्यातील पहिले जे पद आहे ते म्हणजेच पोलीस शिपाई. पहिले जे पद आहे, एकूण 5 पदांसाठी 2025ची भरती होणार आहे. एकूण 5 प्रकारच्या पदांसाठी ही भरती होणार आहे. त्यातील पहिले जे पद आहे ते म्हणजेच पोलीस शिपाई. त्यानंतर दुसरे जे पद आहे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजेच कोणते तर वाहन चालक, वाहन चालक. त्यानंतर तिसरे जे आहे ते म्हणजेच जेल पोलीस. चौथे जे ते आहे म्हणजेच ते म्हणजेच बॅट्समन. त्यानंतर पाचवे जे आहे ते म्हणजेच SRPF. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या भरतीमध्ये एकूण 5 प्रकारच्या पदांसाठी भरती होणार आहे. पहिली म्हणजेच पोलीस शिपाई, वाहन चालक, जेल पोलीस, बॅट्समन आणि SRPF. तर विद्यार्थी मित्रांनो, या सर्वच पदांसाठी शासनाने जाहिरातीसाठी आवश्यक रिक्त पदांसाठी माहिती मागवलेली आहे आणि ती माहिती प्रशासनाला मिळालेली आहे. त्यानुसार खात्याअंतर्गत बदल्या आणि बिंदू नामावली बनवण्याचे काम सुरू आहे. रिक्त जागेचा तपशील पाहता जवळपास 12 ते 15 हजार, किती विद्यार्थी मित्रांनो, 12 ते 15 हजार, 12 ते 15 हजार जागेची भरती होणार आहे. सर्वाधिक जागा या मुंबई शहर. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण 12 ते 15 हजार जागेची भरती होणार आहे आणि सर्वाधिक जागा म्हणजेच मुंबई शहर, मुंबई शहर पोलीस दलासाठी असणार आहे. नवीन पोलीस ठाणे, पोलीस आयुक्तालय, सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा यांमुळे मोठ्या प्रमाणात जागा पुन्हा एकदा रिक्त होणार आहेत. त्याचसोबतच आंतरराष्ट्रीय नियमानुसार पोलीस खात्यातील जागा वाढवण्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. म्हणूनच 2025 या वर्षी पुन्हा एकदा मोठी भरती होणार आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, 2025मध्ये पुन्हा एकदा मोठी भरती होणार आहे. त्यामुळे तुम्ही परीक्षेचा अभ्यास हा प्रामाणिकपणाने करायचा आहे आणि मैदानी चाचणीचा सराव देखील सुरू ठेवायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात ही 15 सप्टेंबरपासून तुम्हाला मैदानी चाचणी सुरू होईल आणि आपण जागा बघितलेल्या आहे. त्यानंतरचा पुढचा जो सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजेच कोणता? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, त्या तिसरा जो पॉईंट आहे तो म्हणजेच पावसाळ्यात मैदानी चाचणी म्हणजेच सराव, आपण जो सराव करत आहोत तो करतानाच्या योजना तुम्हाला काय आखायच्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची IMP तुम्ही पॉईंट लक्षात ठेवायचा आहे की तुम्ही स्वतःला कुठेही इंज्युअर करून घ्यायचे नाही आहे, स्वतःला दुखापत होईल असा सराव करायचा नाही, जेणेकरून वर्षी 2025मध्ये पोलीस होण्याचे स्वप्न हे पूर्ण होणार नाही, अशी कोणतीही कृती तुम्ही करायची नाही. तर यावर्षी पावसाळा लवकर सुरू झालेला आहे आणि सर्वत्र जोराचा पाऊस आहे, त्यामुळे अनेकदा मैदानांमध्ये चिखल आणि पाणी असते. अशा वेळी विद्यार्थ्यांनी फक्त बॉडी स्ट्रेचिंग करायची आहे. घसरणाऱ्या चिखलयुक्त रस्त्यांवरून धावल्यामुळे मोठी दुखापत होण्याची शक्यता असते. अनेकदा दुखापतीमुळे विद्यार्थ्यांना पोलीस भरतीला मुकावे लागते. अशाने आत्मविश्वास कमी होतो आणि वर्ष वाया जाते. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, 2025मध्ये 12 ते 15 हजार पदांसाठी भरती होणार आहे. नेहमी नेहमी एवढ्या जास्त पदांची भरती होत नसते, त्यामुळे तुम्ही हे वर्ष वाया न घालता या वर्षीच तुम्ही तुमचे पोलीस होण्याचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. ज्यावेळी ग्राउंड म्हणजेच मैदानी चाचणीसाठी उपयुक्त असेल अशा वेळीच तुम्ही जास्तीत जास्त सराव केला तरी चालेल. पावसाळ्यामध्ये गोळाफेक करण्यास काहीच हरकत नाही, परंतु धावताना मात्र मैदान चांगले असल्याशिवाय रिस्क घेऊ नका. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची तुम्ही तुमच्या मैदानी चाचणीचा सराव करताना योजना करू शकता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो पॉईंट होता तो म्हणजेच जाहिरात कधी येणार, त्यानंतर येणाऱ्या भरतीमध्ये एकूण किती जागा असतील, त्यानंतर पावसाळ्यामध्ये मैदानी चाचणीचा सराव करताना योजना आणि त्यानंतर मैदानी चाचणीनंतर लेखी परीक्षेसाठी एकूण किती कालावधी तुमच्याकडे असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी आपण याबद्दल माहिती बघूयात. पोलीस भरतीच्या सर्वच विभागांच्या जाहिराती एकाच दिवशी येतात विद्यार्थी मित्रांनो. ज्या काही सर्व जाहिराती असतात म्हणजे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल तर त्या मैदानी चाचणी झाल्यानंतर लेखी परीक्षा ही एकाच दिवशी असते सर्वच विभागाच्या. परंतु मुंबई, पुणे आणि ठाणे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मुंबई, पुणे, मुंबई, पुणे आणि ठाणे यांसारख्या मोठ्या पोलीस दलांमध्ये जागांची संख्या जास्त असल्यामुळे अर्जही जास्त येतात. अशावेळी मैदानी चाचणी अधिक काळ चालते. मुंबईसारख्या ठिकाणी मैदानी चाचणी 3 ते 4 महिने, लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, किती तर 3 ते 4 महिने. मुंबईसारख्या ठिकाणी मैदानी चाचणी ही 3 ते 4 महिने 3 ते 4 महिने सुरू असते विद्यार्थी मित्रांनो. त्या मानाने इतर छोट्या पोलीस दलात मात्र 8 दिवसामध्येच, किती तर 8 दिवसामध्येच मैदानी चाचणी त्यानंतर साधारणपणे 15 दिवसांच्या कालावधीतच मेरिट लिस्ट लागून लगेच लेखी परीक्षा घेतली जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांना इथून पुढे जास्तीत जास्त 4 महिने लक्षात ठेवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे मैदानी चाचणी झाल्याच्या नंतर 4 महिने एवढा कालावधी असणार आहे. जास्तीत जास्त सांगितलेला आहे, जास्तीत जास्त 4 महिने कालावधी मिळेल, साधारणपणे 120 दिवस. त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपापले नियोजन करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे नियोजन तुम्ही तुमची मैदानी चाचणी झाल्यानंतर नाही करू शकत, तुम्हाला आत्ताच तयारीला लागायचे आहे, तुम्ही आत्ताच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर सध्या पावसाचे प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुम्ही तो जो वेळ आहे तो वेळ वाया न घालवता त्या वेळेमध्ये तुम्ही लेखी परीक्षेची तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे मैदानी चाचणी झाल्यानंतर तुमच्याकडे जास्तीत जास्त 4 महिने आहे, कमीत कमी 3 महिन्यांमध्ये तुमची लेखी परीक्षा होऊ शकते. त्यानंतरचा आपला पुढचा जो पॉईंट आहे तो नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांची आत्ताच कुठे 12वी झालेली आहे आणि ते पोलीस होण्याचे स्वप्न बघत आहे, तर त्या नवीन विद्यार्थ्यांनी तयारीला सुरुवात ही कशी करायची आहे, तयारी कशी करावी. तर ज्या विद्यार्थ्यांनी नुकतीच पोलीस भरतीला सुरुवात केलेली आहे अशा विद्यार्थ्यांनी कोणताही न्यूनगंड न बाळगता आपापली मैदानी चाचणी व लेखी परीक्षा दोन्हींचाही सराव जोमाने करायचा आहे. योग्य मार्गदर्शन, योग्य पुस्तके असतील तर योग्य दिशा नक्कीच मिळेल. अनेक विद्यार्थी पहिल्या प्रयत्नातच यशस्वी होतात, परंतु त्यासाठी योग्य नियोजन करून कष्ट करावे लागतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या परीने परीक्षेचा अभ्यास कराच, परंतु मी नेहमी सांगत असते की तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला प्रश्न विश्लेषण कसे करायचे हे तुम्हाला लगेच कळून जाईल आणि तुमचा सराव देखील जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होणार आहे. तर जे कोणी नवीन विद्यार्थी आहे त्यांनी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दोन्हीचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर जे तुमच्यापेक्षा जास्त जे अनुभवी विद्यार्थी आहेत त्यांचा सल्ला घ्यायचा आहे, त्यानंतर त्यांचे योग्य मार्गदर्शन घ्यायचे आहे. तर त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, अनुभवी विद्यार्थ्यांनी यापुढील नियोजन कसे करायचे आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू करून कमीत कमी 1 वर्ष झाले आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण अनुभवी विद्यार्थी म्हणूयात. अशा विद्यार्थ्यांना आधीपासूनच मैदानी आणि लेखी परीक्षेचा अनुभव असतो. तर जे अनुभवी विद्यार्थी आहे विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे ज्यांनी एका वर्षापूर्वी एखादी भरती दिलेली असेल त्यांना मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षेचा अनुभव असतो. त्यानंतर आपण कोणत्या घटकात कमी पडतो आहे हे त्यांना माहिती असते. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला माहिती असते की त्याचे ग्राउंड कमी येत असते, मैदानी चाचणीमध्ये त्याचे मार्क्स कमी येतात, त्यामुळे त्यांनी मैदानी चाचणीवरती जास्त फोकस करायचा आहे. आणि एखाद्या विद्यार्थी असे असतात की त्यांचे मैदानी चाचणीमध्ये चांगले मार्क्स येतात, परंतु त्यांना लेखी परीक्षेमध्ये एखाद्या विषयामध्ये अडचण येते, त्यामुळे त्यांना आपण स्वतः कोणत्या घटकामध्ये कमी पडतो हे माहिती असतं. तर त्या विद्यार्थ्यांनी त्या घटकाकडे लक्ष द्यायचे आहे, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहे, झालेल्या प्रश्नांचे डिटेल्स विश्लेषण करायचे आहे. तर या ठिकाणी जे जुने विद्यार्थी आहे म्हणजेच अनुभवी विद्यार्थी आहे त्यांचा एक मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजेच काय तर ते नवीन विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे एक स्ट्रॉंग पॉईंट्स असणार आहे की ते त्यांच्याकडे अनुभव असणार आहे, त्यानंतर त्यांच्याकडे नियोजनसुद्धा असणार आहे, त्यांच्याकडे योग्य पद्धतीचे मार्गदर्शन पुस्तके असणार आहे, त्यामुळे ते या ठिकाणी जास्तीत जास्त मार्क्स घेऊ शकतात. आणि जे नवीन विद्यार्थी आहे तर त्यांना योग्य वाटत असेल तर त्यांनी टेस्ट सिरीजसुद्धा जॉईन करायची आहे, जेणेकरून त्यांचा अभ्यास किती आहे त्यांना लगेच समजेल आणि कोणत्या घटकामध्ये ते कमी आहेत, कोणत्या विषय त्यांना अवघड जातो, त्या विषयातील कोणता टॉपिक्स त्यांना कळत नाही किंवा त्या परीक्षेमध्ये प्रश्न आला तर ते गोंधळून जातात, तर अशा ठिकाणी ते जास्त प्रकारे लक्ष देऊ शकतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतील शेवटचा जो महत्त्वाचा पॉईंट्स म्हणजेच काय तर खेडेगावात राहून किंवा घरी राहून विद्यार्थ्यांनी तयारी कशी करायची आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी हे असे असतात की त्यांची आर्थिक परिस्थिती आणि कौटुंबिक कारणास्तव त्यांना मोठ्या शहरामध्ये ते जाऊ शकत नाही, अकॅडमी लावू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांनी कुठेही त्यांचा आत्मविश्वास न डगमगता व्यवस्थित नियोजन करून अभ्यास करायचा आहे. खेडेगावात अभ्यास करून अनेक विद्यार्थी IAS आणि IPS झालेले सुद्धा तुम्ही ऐकले असेल, बघितले असेल. त्यामुळे तुम्ही कुठेही तुमची हिंमत न हारता परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यास कुठे करता हे महत्त्वाचे नसून तुमचे अभ्यासाचे नियोजन कसे आहे, आपल्या अभ्यासाचा वेळ वाया घालवणाऱ्या गोष्टींकडे आपण लक्ष द्यायचे नाहीत आणि जास्तीत जास्त वेळ हा अभ्यासाला द्यावा. गरज असेल आणि योग्य वाटत असेल तर एखादा ऑनलाईन क्लास आणि टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होऊ शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 या भरतीबद्दल जे काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत किंवा त्यांच्या काही अडचणी असतील तर ते या ठिकाणी आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या माझ्या पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला बघितले आहे की जाहिरात कधी येणार आहे, तर तुम्ही आत्ताच विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या तयारीला लागायचे आहे. सुरुवातीला तुमचं अर्ज भरणे, त्यानंतर डॉक्युमेंट्स चेकिंग होणार आहे, त्यानंतर तुम्ही मैदानी चाचणीला तयार राहू शकता. त्यानंतर भरती प्रक्रियेमध्ये एकूण जागा किती निघतील तर विद्यार्थी मित्रांनो, 5 प्रकारच्या पदांसाठी ही भरती आहे. पोलीस शिपाई, वाहन चालक, जेल पोलीस, बॅट्समन आणि SRPF. तर एकूण 12 ते 15 हजार एवढ्या जागा या ठिकाणी यावर्षी निघू शकतात.
तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वात शेवटी एवढेच सांगू इच्छिते की स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपला अभ्यास हा प्रामाणिकपणाने करा. तुमच्या कष्टाला यश हे नक्कीच मिळेल. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, पोलीस भरती संबंधित आपण sdpublication या चॅनलवरती बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, sdpublication या चॅनलवरती मी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आणि अचूक पद्धतीचे मार्गदर्शन तुम्हाला देण्याचे प्रयत्न करत आहे. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट थ्रू कळवू शकता. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे त्यांनी sdpublication या चॅनलवरती मी जळगाव जिल्हा पोलीस भरती 2016 बुद्धिमत्ता प्रश्न, त्यानंतर जळगाव जिल्हा पोलीस भरती मराठी जनरल नॉलेजचे प्रश्न, त्यानंतर गणितचे स्पष्टीकरण, त्यानंतर बुद्धिमत्ता स्पष्टीकरण, औरंगाबाद शहर पोलीस भरती, त्यानंतर अशा प्रकारे आपण बऱ्याच जिल्ह्यांचे या ठिकाणी प्रश्न सोडवून घेतलेले आहे. रायगड, जळगाव, औरंगाबाद. तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी sdpublication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी.